लेक लाडकी बार्शीची फेस्टिवल 2025, शनिवार दिनांक 13 सप्टेंबर आणि रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी. स्थळ लिंगायत बोर्डिंग, बार्शी. या महोत्सवाचे आयोजक सिया शैलेश इमिटेशन व rental boutique, new Pranvi beauty shoppe, जय भवानी डिझायनर बँगल्स. शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 12 या वेळेमध्ये परमनंट आयब्रो आणि ब्युटी स्पॉटचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे 13 सप्टेंबर रोजी दुपारी 12 ते 3 हेअर कटचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. याच दिवशी दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये भव्य डान्स स्पर्धा आयोजित केलेली आहे. वयोगट 5 ते 14 वर्ष 100 रुपये एंट्री फी. वयोगट 14 वर्षाच्या पुढील 200 रुपये एंट्री फी. गाणी अश्लील नसावीत. वेशभूषा अत्यंत व्यवस्थित असावी. पेनड्राईव्हवर नाव टाकून एक तास अगोदरच पेनड्राईव्ह जमा करावा. याच दिवशी संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये सर्व महिलांसाठी त्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजेच होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ई बाईक, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक येवला पैठणी, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक सोन्याची नथ आणि इतर 20 बक्षिसं काढण्यात येणार आहेत, तेही प्रेक्षकांमधून. या झाल्या 13 तारखेच्या स्पर्धा. आता 14 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजे रविवारी ब्रायडल मेकअप स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांना एक आनंदाची गोष्ट म्हणजे सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत HD bridal makeup hairstyle प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यासाठी प्रशिक्षक आहेत अलका गोविंद मॅडम, इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट, hairstyle, Mumbai. यानंतर याच दिवशी म्हणजे 14 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत ब्रायडल मेकअप स्पर्धा आयोजित केलेली आहे. दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत ब्रायडल मेकअप स्पर्धेतील स्पर्धक आणि मॉडेल यांचा रॅम्पवॉक होणार आहे. बर, ब्रायडल मेकअप स्पर्धेसाठी बक्षिसं काय आहेत हा प्रश्न तुम्हाला पडलाय ना? प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ई बाईक म्हणजे स्कूटी. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे हायड्रा मशीन. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पार्लर चेअर. चौथं नंबरचं बक्षीस आहे फेशियल बेड. पाचवा क्रमांक हॉट अँड कोल्ड स्टीमर. सहावा क्रमांकाचं बक्षीस आहे मेकअप ट्रॉली व्हॅनिटी बॅग.
आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे फूट स्पा टब. रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 पासून सत्कार समारंभ, बक्षीस वितरण आणि सांगता समारंभ होणार आहे. आणि हो, एक महत्वाची टीप म्हणजे ब्रायडल स्पर्धा जी घेतली जाणार आहे त्यामध्ये 10 स्पर्धक हे परीक्षक निवडतील. त्या 10 स्पर्धकांमधून सात जणांना निवडण्याची पाळी तुमच्यावरती आहे, तीही वोटिंगद्वारे. म्हणजे तुमचं ऑनलाईन वोटिंग घेतलं जाणार आहे आणि त्या मतदानातून मग हे स्पर्धक निवडले जातील, याची कृपया नोंद घ्यावी. कृपया सर्वांना नम्र विनंती आहे, आपण 10 तारखेपर्यंतच आपली नावे नोंदवावीत. 10 सप्टेंबरच्या आतील नोंदणी स्पर्धकांचे नाव आणि फोटो ट्रॉफीवर येणार आहे. प्रवेश शुल्क माघारी दिलं जाणार नाही. संपूर्ण नियम आणि अटी परीक्षकांच्या अंडर राहतील. कार्यक्रमामध्ये बदल करण्याचा अधिकार फक्त संयोजकांना राहील. धन्यवाद.